मी अध्यक्ष महाराज उभा आहे. खरं तर जनतेच्या आशीर्वादाने महायुतीचं सरकार आल्यानंतर अध्यक्ष महाराज, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 2 जुलै 2025ला विधान परिषदेमध्ये हे आश्वासन दिलं आणि मी गृहराज्यमंत्री कदम साहेबांचे अभिनंदन करेन की आज त्यांनी या सभागृहामध्ये आश्वासन दिल्याप्रमाणे या संदर्भातलं शासकीय बिल मंजुरीसाठी प्रस्तुत केलं. अध्यक्ष महाराज, खरं तर काही कालावधीपासून विधेयकावर चर्चा होणं हे कमी कमी होत चाललं आहे. आम्ही सर्वजण लोकप्रतिनिधी आहोत, समाजामध्ये वावरतो, समाजातले प्रश्न विधानसभेच्या माध्यमातून सरकारच्या लक्षात यावे, काही उणीवा असतील तर त्या उणीवा दूर करण्यासाठी सरकारची पावलं पुढे पडावी या दृष्टीने अध्यक्ष महाराज खरं तर विधेयकावर चर्चा होणं हे क्रमप्राप्त आहे. आणि आज निश्चितपणे आनंद आहे की आज एका बिलावर विस्तृत चर्चा झाली, अनेक सदस्यांनी आपलं मत मांडलं. अन्यथा तर काही दिवसापासून शासकीय विधेयकावर असंच म्हणावं लागायचं, जाने कहा गए वो दिन. पण आता मात्र चर्चा होत आहे, तर त्याच्या संदर्भात काही सूचना या अध्यक्ष महाराज मला करायच्या आहे. खरं तर एखादा दवाखाना उत्तम बांधला, चांगला आर्किटेक्ट केला आणि दवाखान्यामध्ये डॉक्टरच नसेल अध्यक्ष महाराज, तर तो दवाखान्याचं दर्शन घेऊन पेशंट कधीच दुरुस्त होत नाही. आपण कायदा केला अध्यक्ष महाराज, पण शेवटी या कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या ज्या व्यवस्था आहे त्या व्यवस्थांच्या जर उणीवा असेल तर गाडी पेट्रोल विना असेल. अध्यक्ष महाराज, पहिली माझी या संदर्भातली मागणी आहे, कॅन्सर चौथ्या स्टेजवरचा असेल तर अध्यक्ष महाराज असं म्हटलं जातं की पेशंट दुरुस्त होण्याचे चान्सेस.